ओमराजे निंबाळकर उभा राहिले महाविकास आघाडीकडे, सॉरी महाविकास आघाडीकडे उभा राहिले, त्यांचं काम कसं आहे इथं?
होय. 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 आम्हीच निवडून दिलं तर गेल्या वेळेला चूक केली ती.
का चूक केली?
हो, काय फोन शिवाय काहीच नाही.
बर.
हा, कॉल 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 करणारा खासदार म्हणून त्यांची ओळख आहे.
बर.
काम एक टक्का नाही.
हा.
एका पण बार्शी तालुक्यातल्या किंवा कुठल्या पण तालुक्यातल्या माणसानं सांगावं की ओमराजे निंबाळकर यांचा दहा रुपये निधी आम्हाला आलाय.
हा. बर.
दहा रुपये जरी निधी आला असला तर आम्ही त्यांना सलाम करतो.
हम्म.
काय रे, तुम्ही लय निलेश लंकेच्या मागं पळत होतं, पण त्याचं ढोंगानच धुवायचं राहिलं होतं. आणि काय केलं त्यांनी? पाटाला पाणी नाही, माल जळून चाललं. हा, ही द्यावतीच बरा होता म्हणून कसं तरी ओरडून चालडून पाणी देत होता. हा, रस्ता नाही, रस्ता हे माणसं पडात्यात धडा धडा, रस्ता नाही केला, काहीच नाही. हा, माणसाने इमानदारी राखवली आणि इमानदारीचा फायदा घेतला. हा, देवाला नेलं म्हणून कोणीच असं अं, कळलं नाही. हा, देवाच्या दारात नेले, आपल्याला खोट्यापणा करायचा नाही. कसं असू तर त्यालाच मत द्यायची. हा, सारी माणसं लढून राहिली आणि माणसाला गुदमारून मारायचं ध्यान चालवलं.
काँग्रेसला काय सल्ला द्याल, त्यांनी काय करायला पाहिजे?
आता काय काँग्रेस येईना झालंय आणि काय करायला पाहिजे?
येईन म्हणते तो यावेळेस.
नाही, काही शक्यता नाही.
शक्यता नाहीच.
चदरिया झीनी रे झीनी, चदरिया झीनी रे झीनी.